आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. किनवट पंचायत समिती किनवट अंतर्गत येणाऱ्या अनेक वाडी, तांडे आणि वस्त्यांमधील घरकुल लाभार्थी तसेच शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरीची बिलं दीर्घकाळापासून थकीत असल्यानं लाभार्थ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. ही सर्व थकीत बिलं तात्काळ अदा करण्यात यावी, अन्यथा 26 जानेवारी रोजी पंचायत समिती कार्यालय किनवट समोर लाभार्थ्यांसह आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा युवा कार्यकर्ता तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आशिष केवलसिंग नाईक यांनी दिला आहे. पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी श्रीमती जयश्री वाघमारे यांना लेखी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यामध्ये अनेक घरकुल लाभार्थ्यांची कामं पूर्ण होऊनही सहाय्यक अभियंत्याकडनं कामांचे फोटो शासकीय पोर्टलवरती अपलोड करण्यात येत नाहीयेत. जोपर्यंत लाभार्थी वैयक्तिकरित्या अभियंत्यांना कार्यालयामध्ये भेटत नाही तोपर्यंत फोटो अपलोड न झाल्यानं ऑपरेटरला FTO तयार करून बिल शासनाकडे सादर करणं शक्य होत नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच सिंचन विहीर आणि महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेक वैयक्तिक आणि सार्वजनिक कामांचे मस्टर सुरू नसल्यानं कामं ठप्प आहेत. हे मस्टर तात्काळ सुरू करून कामांना गती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. घरकुल लाभार्थ्यांचे भोगवटाधारक प्रश्न प्रलंबित असल्यानं बिल निघण्यास अडथळे येत आहेत. या सर्व मागण्यांचे मार्ग न काढल्यास 26 जानेवारी रोजी किनवट पंचायत समिती कार्यालयाच्या समोर लाभार्थ्यांसह आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा आशिष नाईक यांनी दिलाय.
पंचायत समिती किनवट येथील गटविकास अधिकारी जयश्री वाघमारे मॅडम यांना घरकुलची बिले संदर्भात व विहिरीचे भरपूर दिवसापासून थकलेले मस्टर या संदर्भामध्ये मी निवेदन दिलेले आहे व जर निवेदनातील पूर्तता न झाल्यास भविष्यामध्ये दिनांक 26 जानेवारी रोजी मी आमरण उपोषणाला, लाभार्थ्यासह आमरण उपोषणाला बसण्याचा निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे. परंतु या माध्यमातून निवेदन देताना श्रीमती जयश्री मॅडम यांच्यासोबत माझी प्राथमिक चर्चा झाली असता कंत्राटी कर्मचाऱ्याविरोधात जे काही माझ्या मागण्या होत्या, त्यांनी घरकुल लाभार्थ्यांची जे फोटो अपलोड करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आर्थिक आमिषापोटी ते अपलोड करीत नसून त्यामुळे FTO ऑपरेटरला FTO करता येत नाहीये. या प्रकारच्या संदर्भामध्ये मॅडमने संबंधित स्थापत्य इंजिनियर यांना सूचना दिलेल्या आहेत व त्या सूचनेनुसार दिनांक 26 जानेवारी 2026 पूर्वी श्रीमती जयश्री वाघमारे मॅडम, गटविकास अधिकारी, पंचायत समिती किनवट यांच्याकडून मला ख्याती आहे की दिनांक 25 जानेवारी पूर्वी माझी सर्व मागणी मॅडम पूर्ण करतील आणि लाभार्थ्यासह 26 जानेवारीला उपोषणास बसण्याचा जो मी मानस केलेला आहे ते उपोषणास बसण्याची लाभार्थ्यांसह मला वेळ येणार नाही असं मला वाटते.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.